नाही, आता काय ऐकू? आता ऐकलं ऐकण्यासारखं राहिलं तरी काय? लग्नाच्या पहिले तर किती मोठ्या मोठ्या गोष्टी माले त्यासाठी सांगू, माले त्यासाठी कसा करू ना. आता का संपला तो तुमचा टायटा खुश?
बापरे, हे बायको कशी टायटाय फुस म्हणते, पण मी म्हणतो माझा कुठे फुस झाला सांग बरं.
हो, तुमचा तो बदला होतो आधी.
माझा काय बदलू मी?
हो, तुमचा तो धंदा बदला आधी.
अच्छा, धंदा बदलू.
हो,
पण मला सांग, माझ्या धंद्याला असं झाला तरी काय म्हणतो?
मला नाही आवडत तुमचा तो धंदा.
अच्छा, म्हणजे आता तुले माझा धंदा नाही आवडत म्हणून तू धंदा बदलव म्हणते. एका दिवस माले समजा जर तुले मीच नाही आवडलो तर मग मले बदलवशील का तू?
हे बघा, जर तुम्ही माझं ऐकत नसाल तर मी चालली मी माहेरी.
<laughs> म्हणे माहेरी जाते. भाऊ, आजपर्यंत 100 वेळा हिचा म्हणून झाला का मी चालले मी माहेरी, चालले मी माहेरी, पण एक दिवस जरी हिचा घराच्या बाहेर पाय निघत असेल काय? अरे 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 अरे, उगी मा, उगी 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 उगी.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की मी माहेरी जावं म्हणून?
नाही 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 नाही, पण हे बघ माले, ह्या लोकांना माझा धंदा आवडते आणि तुले का नाही आवडत?
ते लोकांचं त्यांचं सांगू नका मला.
बाय असं नाही म्हणावं बरं, हे लोक आपलं ग्राहक आहेत आणि ग्राहक म्हणजे भगवान, आणि म्हणून या ग्राहकासाठी मी 2 चड्ड्यावर एक बनियान फ्री देतो.
खात्यात घालायचं तुमचं चटी.
हो का?
हो,
मग आता उलटा करतो, 2 चड्ड्यावर एक बनियान फ्री देतो.
आता तुम्हाला का मी माझं कपाट सांगू? तुम्हाला माहिती या गावातून जाताना या गावातले लोक मला का म्हणतात तुम्हाला माहिती आहे का?
काय काय म्हणतात, काय म्हणतात?
त्या चड्ड्याची बायको चालली.
चड्ड्याची बायको.
तुम्हाला इथं हसायला येतं, मी इथं माझी फजिती येते त्याचं का?
आता मला सांग माले, मास्तरच्या बायकोला काय म्हणतात, दुकानदाराच्या बायकोला काय म्हणतात, मग चड्डीवाल्याच्या बायकोला काय म्हणते?
काय मास्तरी दुकानदारी चड्डीवाली.
आता मला सांग माले, तूच नाही जर म्हणजे तूच नाही चुकत, त्या गावातले लोक तरी कुठे चुकतेत म्हणतो.
ते मला काही एक ऐकायचं नाही.
हा
तुम्ही उद्यापासून घरी बसा आणि मी धंदा करतो आणि मग बघा माझं नाव कसं मोठं होत नाही.
हो बापा बापा, म्हणजे मी घरी बसतो आणि कुत्रे मारतो, आणखी लोक मला कुत्रा आणि तुला कुत्री म्हणतील.
तरी चालेल. काय
तूच म्हणलीस ना घरी बसा म्हणून.
ते मला काही एक ऐकायचं नाही. तुम्ही उद्यापासून घरी बसा आणि मी धंदा करतो आणि मग बघा माझं नाव कसं मोठं होत नाही.
म्हणजे धंदा करतो, नाव मोठं करतो, साधा बाजारातून भाजीपाला आणू शकत ही बायको आणि म्हणते मी धंदा करतो. हा,
एवढी अक्कल नसती ना तर 10 रुपयात 3-3 दाढी पण असते आणली मी.
10 रुपयात 3 डाळिंब, साधा 10 रुपयात एक डाळिंब भेटत नाही, नाही 3 डाळिंब.
मग का?
बरोबर कसे सांग बरं?
ओहो, त्यालाच तर अक्कल लागते ना. अक्कल करे नक्कल तोच दाढी म्हणजे चिक्कल.
काय ना आपली शक्कल.
काय?
बरं बरं, मला सांग बरं, 10 रुपयात 3 डाळिंब म्हणजे कसे भेटले तुला?
मी 10 रुपये घेऊन बाजारात गेली.
हो.
बाजारात जाऊन मी फ्रूटवाल्याकडे गेले.
अच्छा,
त्या 10 रुपये मी त्या फ्रूटवाल्याला दिले.
हो,
त्या फ्रूटवाल्याने मला एक डाळिंब दिलं. किती डाळिंब झाले?
एक डाळिंब. मग दुसरा डाळिंब कसा मिळाला?
हो ना? हो, दुसरा डाळिंब मी चोरला.
अबे काय छोटी बायको भेटली बे मले, छोटी बायको. बरं माले, जाऊ दे जाऊ दे, आता चोरीचा धंदा माझ्या कामात येईल.
हा.
दोन डाळिंब ठीक आहे, पण हा तिसरा डाळिंब कसा भेटला?
हो, दुसरा मी चोरला म्हणून दुकानदाराने मला तिसरा फेकून मारला आणि तो मी झेलला.
बापरे, तिसरा डाळिंब फेकून मारला म्हणे मी झेलला. पण माले, हे असे चोट्टे धंदे बंद कर बरं.
काय?
एका दिवस असा येईल, कोणता दुकानदार कोणत्या दिवशी कोणता डाळिंब कोणत्या जागे मारेल का नाही समजेल नाही ना. असं डाळिंबाच्या टचरा फुटशील बरं तू.
नाही, मला वाटलं तुम्ही बायकोचीच गोटी खा.
आता मला सांग, ज्याचा धंदा खोटा त्याला खोटा म्हणणारा सांग. हे बघ, माझा कसा इमानदारीचा धंदा आहे. वेळ प्रसंगी मी 100 रुपयाची चड्डी 60 रुपयाला देतो. त्याचं कारण तुला माहित आहे का?
नाही.
मी दुपारी लोकांच्या घराच्या मागे जातो, त्यांच्या तारावर त्यांच्या कुपावर वाढलेली त्यांची चड्डी बनवून चोरून आणतो आणि दुसऱ्या मूल्यात विकतो. म्हणजे 100ची वस्तू 60ला जरी दिलो तरी माझा काय घाटा होत नाही. बाबा माले रोखलीस का तू?
नाही.
पण काय म्हण माले, तू तुझ्या ना माझ्या जीवापासून लग्न झाला का नाही, माझा जीवन कसा चड्डीपणा आपला हे म्हणजे म्हणजे फुलासारखा असा बहरून आला बघ.
काय? हो,
बापरे, अबे किती सुंदर दिसते ना, किती लाजते बे हे.
खरंच. अहो, मोठ्या मोठ्या साधू संतांचं म्हणणं आहे ना की एका प्रगत झालेल्या माणसाच्या मागे बायकोचाच हात असते म्हणून.
बरोबर आहे. म्हणून माझ्या प्रगतीच्या मागे नाही का तुझ्यात हात नाही, तुझ्यात पाय पण आहे माले. पण तुझा हा असा सुंदर असा रूप पाहून माझा मन कसा झुरते सांगू का?
कसा?
सांगतो बघ. ए माले, पाहून रूप तुझ झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी, अग मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग, मिठीत ये ना जरा, मिठीत ये ना जरा, ना जरा, मिठीत ये ना जरा. पाहून तुझ झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग, मिठीत ये ना जरा सजनी, मिठीत ये ना जरा, मिठीत ये ना जरा सजनी, मिठीत ये ना जरा. कुणी म्हणे मला पगला, कुणी म्हणे ग दिवाना, विसरून सार मी जातो, तुझ्या विना जीव राहीना. कुणी म्हणे मला पगला, कुणी म्हणे ग दिवाना, विसरून सार मी जातो, तुझ्या विना जीव राहीना. तू माझी राणी, मी तुझा राजा, तू माझी राणी, मी तुझा राजा, फिरवू नको कर राग, मिठीत ये ना जरा सजनी, मिठीत ये ना जरा, मिठीत ये ना जरा सजनी, मिठीत ये ना जरा. जाऊ नको अशी दूर तू, सुंदर या मिठाच्या राती, जवळ ये ना जराशी, घे हात माझ्या ग हाती. जाऊ नको अशी दूर तू, सुंदर या मिठाच्या राती, जवळ ये ना जराशी, माझ्या तू माझी राणी सजनी दिवाणी, तू माझी राणी सजनी दिवाणी, प्रेमाचा सोड धरा ग, मिठी ये ना जरा, मिठी ये ना जरा, मिठी ये ना जरा, सजनी ना जरा. पाहून रूप तुझ्या झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मरतो मी, मरतो. सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग, मिठी ये ना जरा.
वाटलं होतं आईचं उरलेलं आयुष्य तरी सुखात जाईल, पण तुझ्या सुखाला कुणाची दृष्टी लागली कुणास ठाऊक. ज्या पाखराला मोठ्या माय ममतेने सांभाळलीस, आज त्याच पाखराला तुझी सावली सुद्धा पाहायला त्याच्याकडे वेळ नाही. ममतेचा सागर असलेल्या तुझ्यासारख्या माऊलीच्या पोटी त्या पाषाण हृदय माणसांना जन्माले तरी कशाला यायला पाहिजे होतं ग? आणि त्याला जन्माला घालून खरी चूक तर तू केलीस परमेश्वरा, आणि त्याचं भोग मात्र त्या माऊलीला भोगावं लावलंस. पण नाही, मी माझ्या माऊलीच्या सुखासाठी माझ्या शरीरातील रक्ताचं थेंब थेंब विकेन, पण दुःखाची झळ मात्र तुझ्या काळजाला नाही लागू देणार.
काय रे? तरी का तुझ्याकडे पाठीमागे? ताबडतोब कुठला?
बाईसाहेब, माझी सारी औषध.
अरे कशाची औषधी? औषधीचा नुसता बहाणा आहे. तुम्हाला जाणून बुजून धक्का दिलायस ना? बोल.
बाईसाहेब, तुम्हाला माहित नाही, खरंच किमती आणि महत्वाची औषध होती ती. होय होय बाईसाहेब.
किमती आणि महत्वाची औषध होती नाही म्हणजे आता ह्या माझ्या धक्क्या लागली ना, अर्धा अधिक बाटल्या तर फुटूनच गेल्या असतील. थांब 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 थांब, बघू दे. अरे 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 अरे, खरंच रे, अर्ध्या अधिक बाटल्या फुटूनच गेल्यात रे. हो ना, आमच्या खऱ्या हाताने पूर्ण बाटल्या फुटल्या.
बाईसाहेब, हे काय केलं तुम्ही?
काय केलं? तुझ्याकडून माझा पुरेपूर हिशोब चुकता केला. कारण हे बघ, मला मला तुझ्याशी वाद घालायचा नाहीये.
बाईसाहेब, तुम्हाला माहित नाही, ही औषध म्हणजे माझ्या आईचा जीव की प्राण होती, आणि ही औषध घेण्यासाठी माझ्या हातामध्ये पैसे नव्हते, तर मी माझ्या शरीरातील रक्त विकून ही औषध आणली होती बाईसाहेब.
तुझं फालतू पछाड ऐकायला माझ्याकडे
वेळ नाहीये. तू स्वतःला विक नाही तर स्वतःच्या रक्ताला विक. मला तुझ्याशी आणि तुझ्या आईशी काहीच घेणं देणं नाहीये. आणि काय रे, या जगात दररोज अशा कित्येक तरी माया मरतात, मग त्यात काय झालं एवढं? हा,
पुन्हा जर अशी चूक केलीस ना, तू माझ्याच आईचा नाही तर, माझ्याच आईचा नाही तर या जगातील प्रत्येक आईचा अपमान केलीस म्हणून हा पहिला थापड आणि हा दुसरा थापड. जे संस्कार तुझ्या आई वडिलांनी तुला शिकवलं नाही ते संस्कार शिकवण्यासाठी
तू
आणि हा तिसरा थापड तुझ्या शरीरातील गरमी उतरवण्यासाठी. पुन्हा जर अशी चूक केलीस ना तर धडासकट हात उकळून टाकेन.
तू माझ्या अंगावर हात उगारलायस, माझ्या अंगावर. तुला माहितीये मी कोण आहे? माहितीये?
ते माझ्यासारख्या माणसाला ऐकण्याची गरज नाही. तू किती श्रीमंत करोडपती असलीस तरी मला विकत घेण्याची तुझी औकात नाही. तू तुझ्या जिंदगानी
नाही, मी तुला इतक्या सहजासहजी जिवंत सोडणार नाहीये. तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणाने, प्रत्येक श्वासाला तडपवल्याशिवाय मी शांत बसणार नाहीये. आजपर्यंत या माणसाला कोणी टच करायची हिंमत केली नाही. तिथे या भिकारड्या माणसाला माझ्या गालावर थापड मारून मात्र माझ्या तडपायाची आग माझ्या मस्तकात घालवली आहे. माझ्या गालावर थापड मारलास नाही, मला माझी अवकात सांगतोयस. एक दिवस असा येईल ज्या दिवशी मी तुला माझ्या पायात लोटांगण घालताना बघेन आणि त्या दिवशी सांगेल की या माणसाची अवकात काय आहे ते. मानसी म्हणतात मला.